हाय, तर स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर माझी आज थोडीशी तब्येत खराब होती म्हणून मी आज व्लॉगच नाही बनवला. तर म्हटलं चला आज छोटासा का होईना बनवूया. तर मी म्हटलं चला बनवूया. तर आजच्या मी डिनरमध्ये काय केलं आहे ते तुम्हाला तुमच्याशी शेअर करा. तर खरंच माझा मूडच नाही होता, पण रोजचा रोज टाकायला लागतो हा डेली. तर आपलं काहीतरी जाऊन द्या, तुम्ही सबस्क्राईब नाही करत तर जाऊन द्या, मी तर मेहनत करायचं नाही सोडणार. तर चला मुद्द्यावर येऊया. तर बघा आता मी झालेला आहे स्वयंपाक, डिनर रात्रीचं तयार. आणि एवढं गरम झालेलं काय सांगू, खूप गरम होते. तर चला बघूया काय काय बनवलंय मी. तर चलो. तर बघा आज एवढा भारी बाहेर पाऊस पडत होता, तुम्हाला दाखवते. अंधार आहे खूप बाहेर, हे बघा असला भारी पाऊस झालाय. तर मला नाही का असं मसाला चणे खायची खूप इच्छा झालेली, तर म्हणून मी माझ्यासाठीच बनवले बघा थोडेसे. हे बघा इकडे असं मस्त ह्याच्यामध्ये लिंबू वगैरे पिळाय, एवढं टेस्टी लागत लागतं ना हे तुम्हाला काय सांगू. तर मला हे असं खूप आवडतं बरं का, असं चटपटा खायचं. तर मी असं <laughs> तर मी भाजीसाठी भिजत घातले होते, तर थोडे एक्स्ट्रा टाकलेले. तर हे झाले माझ्यासाठी मस्त असे मसाला चणे. आणि इकडे बघा असे पुण्याचे लोक चण्याची भाजी खातात. मग हे बघा अशी मस्त अशी चण्याची भाजी मी कढईत फोडणी दिली आणि ह्याच्यात काढून ठेवली आणि त्याच्यामध्ये हे केलं. तर बघा इकडे अशी मस्त चण्याची भाजी इकडे आहे, असं मस्त मस्त वरण. हे बघा असं घट्ट वरण. माझ्या मुलांना रोज रात्री, मोठी मुलगी तर माझी आहे ना, वरण भात शिवाय जेवतच नाही. तर आम्हाला फिकं वरण रात्रीचं लागतंच, पातळ जरी भाजी असली तरी. आणि इकडे आहे असा मस्त राईस. तर मी एवढंच राईस आणि हे भाजीच करणार होते, पण मग म्हटलं थोडंसं चपात्या पण करूया भाजी नाही का, हे भाजीसोबत मस्त लागतात चपात्या. तर बघा आता हे झालेलं आहे फ्राय. तर मी गॅस देते करून बंद. तर <coughs> ठसका सुटलेला आहे, तर हे झाकून ठेवते, पाल फिरतात. तर बघा असा झालेला आहे स्वयंपाक. तर माझा स्वयंपाक कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मग नाही का आता जेवायला थोडासा टाईम आहे ना, तर मला थोडीशी किंचित अशी भूक लागलेली आहे, म्हणून मी नाही का आज माझं प्रोटीनचं पण सगळं संपलेलं आहे, फ्रूट वगैरे संपले, फक्त सकाळी खजूर होतं मी ते खाल्ले. पण मला असं नाही का प्रोटीन नाही खाल्लं ना मी, मला लई खूप त्रास होतो. तर मग म्हटलं नाही का थोडंसं असं बसले टेकून बघा फ्रीजला, आणि मग माझं थोडंसं प्रोटीनचं खाऊ म्हटलं, तर तुम्हाला दाखवते. हे मस्त असं खोबरं व खोबरं आहे आणि हा आहे गूळ.
इकडे गूळ आणि खोबरं मस्त म्हटलं नाही का, ह्याच्यामध्ये खूप प्रोटीन असतं आणि पाय माझे खूप दुखत आहेत, तर म्हटलं उद्याच्याला फ्रूट आणता येईल. तर असं मस्त गूळ खोबरं खावं. आणि हा आहे नैसर्गिक गूळ गावाकडचा, नो कॅलरीज. तर बघा हे काळा काळा हे बघा. तर तर असं मी शरीराला खूप प्रोटीन द्यायचा प्रयत्न करते, म्हणून असा ग्लो येतो. तर बघा मी साध्या कॅमेराने व्हिडिओ बनवते, तर हे बघा असा ग्लो येतो. म्हणून जास्त प्रोटीनचं खायचं. चेहऱ्याला लावून काय फायदा नसतो माहिती आहे का, आतून ग्लो यायला पाहिजे आतून. तर आणि खोबरं असं भारी असतं बरं का. तर मी जेवढं माझ्या शरीराला प्रोटीन देता येईल तेवढं मी देते. तर चलो आज का ब्लॉग कैसा लगा तो कमेंट में बताओ और आपले चॅनल सबस्क्राईब करना रहो. तो चलो बाय.